गाडगे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुमच्या गावामध्ये आलो होतो, काही लोकांच्या बाईट आम्ही घेतल्या.
बरोबर आहे.
त्यांचं म्हणणं आहे की दादांनी आमच्या बा- भागामधून अं, पाद्याची रॅली घ्यायला पाहिजे होती, ती तिकडून घेतली, आम्हाला दर्शन घेता आलं नाही.
नाही, काय आलं, अं, त्यांची इच्छा बरोबर आहे, पण तिकडच्या लोकांची पहिली मागणी होती. इकडं आपल्याकडे शिवरायांचा एवढा जगामध्ये सर्वात मोठा एकशे अकरा फुटाचा पुतळा उभा राहते, त्याच्यामुळे त्या लोकांनी मागणी केली होती आम्हाला एक पहिलं पाद्यपूजन आलं तर आम उत्तूर वगैरे तिकडून द्या. आता आमच्या इकडच्या लोकांची पण मागणी आहे का आन बेल्ला, मंगरूळ, पारगाव, निमगाव सावा, औरंगपूर, शिरवली, सुलतानपूर, खोडद अशा मार्गे दुसरं पाद्यपूजन जावा, जेणेकरून हे आज जगातला सर्वात मोठा शिवरायांचा पुतळा आपल्या पुढं उभा राहते. त्याचं पाद्यपूजन आमच्या गावातून जाते, आमच्या गावातल्या लोकांचं भाग्य आहे. त्याचं दर्शन आज आम्हाला इथं जागा मिळते, ते परत कधीच भेटणार नाही, तिथं जाऊन घ्यावं लागणार. हे आमच्यासाठी चांगलं आहे. म्हणून दादांनाही विनंती, दुसरे जे पाद्यपूजन आहे ते आमच्या भागातूनच त्यांची मिरवणूक वगैरे आम्ही जल्लोषात करू, सगळे स्वागत आमची इच्छा आहे अशी.
बा- हे अनेक पुढारी नेते मंडळी असून देतात. समुद्रात, अरबी समुद्रात पुतळा उभा करणार होतो, पण ते काही सरकारला जमलं नाही. पण एकटा माणूस हा पुतळा उभा करतोय.
नाही, दादा हा निष्ठावंत शिवरायांचा भक्त आहे, त्यांच्या छातीला कायम शिवरायांचा टॅग असतो आणि ते दादा बोलले का शब्दाप्रमाणे आहे, त्या बा बदल होत नाही. आता तुम्ही बघा बिपट सफारी बघा, शिवरायांच्या अनेक त्यांनी मार्ग आपल्या तालुक्यात लावलेले मार्ग प्रस्थान केलेले आहेत. आता शिवरायांच्या कोणत्या ज्या कुणाच्या एवढे नेते मंडळी आहेत आतापर्यंत, कुणाच्याच आपण शिवरायांच्या ज्या भूमीत राहतो आपल्याला सुद्धा सुचलं नाही का आपण शिवरायांचा एवढा मोठा पुत त्यांच्या डोक्यात आला, त्यांच्या बुद्धीने सुचवलं आणि ते करतात, चांगलं आहे त्यांचं काम.
सोनवणे आता तर आमदार नाही, जर ते आमदार असते तर काय बदल झाला असता?
हो, लय बदल झाला असता. ते आता आम्ही याच्या आधी अं, सोनवण्यापासून लांब असायचो.
कधी?
दोन हजार चौदा पासून आम्ही सोनवण्याला जातच नसत का तर ते शिवसेनेचे असायचे, आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, कशाला जायचं त्या माणसाकडं. पण ते अशी अं, अं, गुळाला चिघाटलेला सारखा ते सारखं कार्यकर्त्यांक जाणे, त्यांचे मोबाईल नंबर घेणे, अं, त्यांना वाढदिवसात शुभेच्छा देणे, सातत्याने आणले त्यांच्यात बसणे, चहा पाणी करणे, एकामेकाला फोन करणे, या आम्ही जवळून बघितलेलं आहे कसे व्यक्ती ती. मग ते आमची त्यांच्याशी नाळ जोडली गेली. सगळे नेते तुटले पण ते नेते तुटले नाही आमच्याचे. चांगलं काम आहे.
अगोदर कोणाचं काम करायचं?
आम्ही अतुल शेठ अं, त्यांच्या वडिलांचं काम करायचं, राष्ट्रवादीचं निष्ठावंत काम करायचो आम्ही. आमच्या पांडुरंग पवार वगैरे आम्ही त्यांच्या माध्यमातून ते काम करायचो. त्या काळात आम्हाला काय माहीत नसायचं, गावात आमचे पांडुरंग पवार काम आणायचे आणि ते आम्हाला वाटायचं का बा हे आपल्या भागात हे विकास करतात, म्हणून आम्ही त्या हेतून त्यांच्या मागे असायचो त्या काळात.
तर असं तुम्ही म्हणता का स- तुम्ही अं, अतुल शेठ यांना सोडलं आणि यांना चिटकले सोनवणींना, असं काय सोनवणीमध्ये काय जे अतुल बेनकेंमध्ये नाही?
हम्म. नाही, त्यावेळेस अतुल शेठ बेनके राजकारणात नव्हते, त्यांचे वडील होते. वडिलांच्या नंतरून त्यांना तिकीट भेटलं. अतुल शेठ नव्हते, वडील होते. आणि जी चौदा पंधरा वर्षाचा ब्लॅक रस्त्यांची खराबी होती ती दादानी आमदार झाल्या झाल्या ती हे केली, भरून काढली.
भरून काढलं.
आणि अतुल शेठ चे वडील वल्लभ शेठ बेनके हे सातत्याने येत नव्हते, ते ठराविकच कार्यक्रमाला यायचे. आणि दादा प्रत्येक कार्यक्रमात गणपतींच्या मंडळाला हजेरी देणे, नवरात्रांना हजेरी देणे, ईद मिल आपली रमजान ईद फळं वाटप करणे, हे दादा सातत्य ठेवायचे. आणि मग आमचा संपर्क वाढला, मैत्री वाढली, जिव्हाळा वाढला दादांबरोबर.
आणि आमदार म्हणजे जनतेत आणला आमदाराचं पद सोडणं.
हा हा आमदारकी आणि सोपं काय हे दादांनी दाखवून दिलं त्यावेळेस.
बर, आता त्यांच्या इतकं काम दुसरं कोणी करू शकतं का? आता बेनके पण आमदार आहे, काय वाटतं तुम्हाला फरक?
हम्म. नाही, आता तर सध्या नाही. आता आता शिकता अतुल शेठची कामं आहेत, ती लाचच्या टप्प्यात अजितदादांनी दिलेली, त्या कामांना तर सुरुवात व्हायची. पण जी पंधरा वर्षाचा खराब काळ होता वल्लभ शेठच्या काळात कामच नव्हती, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. ती कामांचा ब्लॅक अवघ्या तीन वर्षामध्ये दादांनी हे केलं. दोन वर्ष सुद्धा दादा दादांना सुद्धा जमलं नाही दोन वर्ष. आम्हाला वाटत होतं आपलं मतदान फेल जातं का काय, हा माणूस काय करतोय का नाही, पण दादांनी केलं. तीन वर्षात नवीन नवीन योजना, नवीन नवीन हे केलं,
आता ते जर आमदार असते तर काय बदल झाला असता?
भरपूर बदल झाला. तालुक्याचा चेहरा बदलला असता, पर्यटक लवकर आपलं काम मंजूर झाले असती, आपल्याकडे आणण्यासारख्या पठार या एम I D सीची मागणी लोकांची ती पण हे झाली असती लवकरात लवकर.
शरद सोनवणे हे धोरणी व्यक्तिमत्व,
धोरणी व्यक्ती म्हणजे विचार व्यक्ती आहे आणि त्यांच्यामुळं राजकारणामध्ये कधीच तीड निर्माण नाही झाली. गावात आले आणि त्यांनी गावात दोन गट केले असं कधीच नाही. ते आम्हाला पण समजून सांगतात, गावातले भले तुम्ही माझं काम करीत असाल पण गावात राजकारण असेल तर गावातल्या राजकारण राजकीय लोकांना विचारात घेऊनच त्या पार्टीचे काम करा, इतर वेळेस तुम्हाला लागेल तसं करा. त्यांनी कधीच गावात कोणाच्या गावात जाऊन तीड निर्माण केली नाही, कधी भांडणं नाही, उलट मिटवायला आलेले गावात आजूबाजूच्या लोकांचे मी बघितलेले, मी स्वतः.
म्हणजे गटतट न करणं
गटतट नाही, हा एकमेव असा माणूस आहे, कधीच गटतट नाही, कधीच नाही. आणि कुठल्या पोलीस स्टेशन असू द्या, काही असू द्या, फोन केला का एका मिनिटात फोन उचलणे, काम करणे, कार्यकर्त्यांशी बोलणे, नाही उचललं तर कार्यक्रमात असेल तर नंतरून फोन करणे, असं आहे.
एवढं सगळं तुम्ही गुणगान गायलं तरी पण लोकांनी त्यांना निवडणुकीमध्ये पाडलंच ना.
नाही, लोकांनी पाडलं नाही असं म्हणू शकत मी. लोकांनी वोटिंग केलं, लोकांनी साठ हजार वोटिंग केलं आणि थोडीशी असं म्हणू शकतो दादांच्या जी शिवसेना पक्ष होता, दादांनी कार्यकर्त्यांवर नसता पक्षाच्या निष्ठांवर निष्ठावंतांवर हे ठेवली, विश्वास ठेवला आणि मग ते थोडंसं गद्दारी झाली तिथंच.
म्हातारा ठेवून
कार्यकर्त्यांनी नाही, कार्यकर्त्यांनी साठ हजार वोटिंग दिलं. कार्यकर
तुमच्या पक्षात आशाताई बुचके वगैरे आहे, ते उभे राहिले, त्याचा फटका बसला तुम्हाला.
हा ताई त्याच्या अगोदर पण होत्या, ताई त्याच्या अगोदर होत्या, शिवसेनेत होता, अतुल शेठ पण होते आणि ताई होते ते झालंच. पण ताईंची जी पक्षातून हकलपट्टी झाली ती थोडी सहानुभूती जिवारी लागली जनतेच्या.
हम्म
शेवटी काय नाही केलं तरी ताईने थोडंफार पक्षासाठी काम केलेलं होतं, याचा थोडासा थोडंसं हे झालं.
फटका बसला.
फटका तो दादांनी नाही केली हकलपट्टी, ती वरच्या लोकांनी केली, ती दादा दादांना भोगावं लागली. हा ते त्याच्या आधी तर ताई विरोधातच होत्या, त्याच्या आधी ताई पडल्या, ताई तवाय पण होत्या ना, त्या तर तुल्यबळ पक्षात होत्या शिवसेनेत, दादा तर अपक्ष होत्या, असं काय नाही ते ते होत्या, पण
लोकांनी विकास न पाहता भावनिकतेवर जोर दिला.
भावनिक ते हे केलं जोर नाही.
आता काय वाटत?
जे आता लोकसभेला झालं ते आता नाही होणार, कारण लोकसभेला जे झालं ना सहानुभूतीच होती. आता अमोल कोल्हेनं वोटिंग केलं, आता अमोल कोल्हेनं आम्ही त्याच्या मागच्या वेळेस वोटिंग केलं, आमचं हे काम नाही झालं. आता आम्ही केलंच नाही, कारण मागच्या वेळेस नाही झालं, ते निवडून आले, जेव्हा केलं तेव्हा नाही झालं काम, असं आहे ते. आताचं वातावरण वेगळं आहे, आता जे सममिश्रण वातावरण आहे, तुम्ही लोकांच्या बऱ्याच बाईट घ्या, कोणी राजकारणाबद्दल बोलणार नाही. लोकांना वाटते हे गलिच्छ राजकारण झाले, पण व्यक्तीच्या लोकांची जो कामं करीन लोक त्यांना निश्चित निवडून देणार, भले तो अपक्ष उभे राहू द्या, कुठल्याही पक्षाचा झेंडा घेऊ द्या, असं काही नाही.
शरद सोनवणेचा एक स्वभाव आहे, तडकू स्वभाव, लगेच ते बोलून मोकळे होतात, पुढं पुढच्या कार्यकर्त्याला मनाला लागल किंवा काय, त्या स्वभावाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही ते ते तुम्ही जे बोलता ना ते बरोबर आहे, पण कार्यकर्त्यांनी पण ती भावना जाणून घेतली पाहिजे. ह्या व्यक्तीला इतका व्याप आहे, आपल्याला दिवसभरात सम दहा फोन आले तरी आपली मेमरी हँग होती, आणि अशा व्यक्तींनी थोडासा तिरस्कार करा, आपलीच घरातली व्यक्ती ना, दादा तर आम्हाला बोलतात, आम्ही दादाला बोलतो, मग दादा आम्हाला कधीच त्यांनी आमदारकीचा माज नाही दाखवला का रे तू मला असा बोलतो, कधीच नाही. आम्ही पण दादाला बोललेलो लय वेळा, तुम्ही असं करू नका तसं करू, पण काय नाही. कसं असतं, ज्यावेळेस आपण जवळ जातो ना त्यावेळेस कळतो आपल्याला आपली व्यक्ती कशी आहे काय आहे, आपल्याला आपले आईबाप कळतात ना, क्षणिक राग किती येतो त्यांना, कधी गोड होतात. तसंच हे राजकारणात कुठला नेता कधी हे करतो, तसेच हे दादा ताड स्वभाव त्यांचा खरा आहे म्हणून ते तडके वाटतात, आणि कार्यकर्त्यांना त्याने आतापर्यंत फसवलं नाही कधीच, कार्यकर्त्यांना चांगलाच सल्ला देणार. तर आता दादा मागच्या दोन हजार चौदाला सांगतो तुम्हाला, आम्ही मग तडकू स्वभावाबद्दलच सांगतो. दादा आमदार झाले, आम्हाला नवीन, आता मी तर नाही, नवीन कार्यकर्त्यांना वाटत होतं दादांनी लोकांनी आम्हाला कामं द्यावा, चार कामं द्यावा, म्हणजे किंवा काही लोक कार्यकर्ते नाराज झाले, बुवा आपल्याला कामं नाही त्या. पण दादांनी काय सांगितलं, तुम्ही चार चौघात जा, पहिली कामं शिका, माहिती घ्या, दोन एक दोन ठेकेदारांच्या संगती मैत्री करा, दोन कामं शिका, ज्यावेळेस तुम्ही शिकसाल त्यावेळेस तुम्ही नक्कीच माहिती घ्या. पण ज्यावेळेस तुम्हाला कुठलंच ज्ञान नाही आणि द्या मला काम, विकासाचा बारा बोजा करून टाकायचा का?
कार्यकर्ते आपले असेल तर त्यांनी मागणी करताना पण विचारपूर्वक केली पाहिजे ना. मी कॅपेबल नाही आहे त्या लेवलचा. ज्यावेळेस मी कॅपेबल, दादा निश्चितच देणार. दादा असं मागा, तुम्ही काही मागा, नाही हा शब्दच नाही त्या व्यक्तीकडे.
तुम्ही आता राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते होते, आता जे आमदार अतुल बेनके कधी संपर्कात येतात का तुमच्या?
नाही, अतुल शेठ तर माझे मित्र आहे, मी त्यांच्या संपर्कात असतो, मी त्यांच्याकडे जातो. अतुल शेठ चांगली व्यक्ती पण आहे, पण विकासाच्या धोरणात्मक अभ्यास कमी आहे त्यांना. अतुल शेठचं ना आमचं कधीच वैर नाही. मी आलो ना भेटतो, माझी तर सर्व पक्षांच्या लोकांबरोबर मैत्री, माऊली शेठ खंडागळ्यांबरोबर चांगली मैत्री, अतुल शेठ बरोबर ते तर मला वाघा नावानेच हाका मारतात.
बर.
अतुल शेठ चांगली मैत्री. त्यांना जो अभ्यासपूर्वक जे तालुक्याला पाहिजे ना तो त्यांच्याकडे जे गाईड करणार किंवा त्यांची बौद्धिक बुद्धी ती अजून कमी आहे.
शरद सोनवणेंना का परत तेच तेच व्यक्ती निवडून द्यायचं?
नाही नाही ते व्यक्ती नाही. बघा, तुम्ही जर आपला विकास, आपण लोकशाहीला मतदान विकासाच्या मुद्द्यावर करतोय, आपली तात्पुरती वा वा म्हणून लोकशाही नाही. लोकशाहीचा स्तंभ आहे विकास, हा स्तंभ आहे. आपली क्षणिक वा वा मग किती वेळ आहे. आता तुम्ही आमच्या शिरोलीवरून आले, बघितलं ना अतुल शेटनीच रस्ते केले. समजा आता काय परिस्थिती तुम्ही बघ का कॅमेऱ्यात खड्डे काय बघ, शिरोली सुलतानपूर निमगावला जाता येत का नाही?
खट्टे.
ह्या पट्ट्यातले सगळे जातात. अजून ते काम मंजूर झाले, मग का ठेकेदाराच्या मागे लागणे, काय झालं काय नाही झालं, कधी करायची ती कामं? इलेक्शन आल्यावर नारळ चालू करायचं का? तर लोकांचे मन किडेल. अहो तुम्हाला एक पेश असं सांगतो, निमगावमध्ये जर आता अचानक एका पेशंटला न्यायचं असं जर खड्डा खड्डे जर असेल दहा मिनिटात तो पेशंट जगू शकतो. जर चांगला जर पे रस्ता असेल तर दहा मिनिटात हॉस्पिटलला पोहोचू शकतो. अतुल शेटनी हे धोरणात्मक विचार केले पाहिजे, त्यांचे कार्यकर्ते तिकडे तालुका अध्यक्ष विचारलं पाहिजे काय परिस्थिती तुमच्या भागात.
पण आता तर त्यांनी तर कामांचं पोतच सोडलेले, दहा दहा पाच पाच लाखाचे पोतच.
नाही नाही केले ना, ते केले ना, मी बघितलंय आणि दिले पण अजितदादांनी त्यांना कामाला आजच्या टप्प्यात.
हा हा
नाही असं नाही, कामं दिलेत आणि ठीक आहे, ते आपल्या का तालुक्याच्या वैभवातच जाणार आहे, ते काय पारनेरला जाणार नाही, तर काही विषयच नाही. चांगले, त्यांना अभिनंदन त्या गोष्टीचं, याच्यापेक्षा त्यांनी केलं. पण पण जी काळाची गरज होती लवकर ते पाहिजे ना. त्यावेळेस अजितदादाच अर्थसंकल्प मंत्री होते ना, आता इलेक्शनच्या तोंडावर दिले, त्याच्या आधी का नाही दिले अजितदादांनी? अजितदादा का खातं तेच होता ना, आता तेच खाते, इलेक्शनच्या मुद्द्यावर दिले त्यांना, बा त्यांना तिकीट दिलं, दोन मतांचा फरक, त्याच्या आधी का नाही दिला अजितदादा?
हम्म. होईल का फायदा?
नाही, आता यावेळेस नाही व्हायचा फायदा. आता आज अतुल शेठ तिसऱ्या टप्प्याला असतील.